नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या राज्य कर्मचारी पेन्शन धारकांच्या DA वाढीसह जानेवारीपासून DA थकबाकी अदा करण्याचे निर्देश याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचारी पेन्शन धारकांच्या DA वाढीसह जानेवारीपासून DA थकबाकीचा अदा करण्याचे निर्देश काय असणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या राज्य कर्मचारी पेन्शन धारकांच्या DA वाढीसह जानेवारीपासून DA थकबाकी अदा करण्याचे निर्देश. बघा, अपडेट काय सांगतोय, instruction to pay DA arrears from January along with DA increase of the state employees pensioners. केंद्र सरकारच्या धर्तीवर DA वाढीचा निर्णय घेण्यात येत आहे. यामध्ये काही राज्यांनी आपल्या राज्य कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये जानेवारीपासून DA फरकासह वाढ लागू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये दिनांक 1/1/2025 पासून 2% वाढ लागू करण्यात आलेली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता हा 53% वरून 55% इतका झालेला आहे. आणि याच धर्तीवर देशातील इतर राज्य कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या DAमध्ये वाढ लागू करण्यात येत आहे. बघा, या राज्य कर्मचाऱ्यांचा DA वाढवला. हरियाणा राज्य सरकारने नुकतेच 7व्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांचा DAमध्ये 2% वाढ लागू केलेली होती. आता 6व्या व 5व्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या DAमध्ये वाढ लागू करण्यात आलेली आहे. बघा, यामध्ये 6व्या वेतन आयोगानुसार वेतन किंवा पेन्शन घेणाऱ्यांच्या DAमध्ये 6% तर 5व्या वेतन आयोगानुसार 11% महागाई भत्ता वाढवण्यात आलेला आहे. सदर DA हा दिनांक 1/1/2025 पासून वाढवण्यात आलेला असल्याने मागील 5 महिन्याची थकबाकी देखील मिळणार आहे. या DA वाढीमुळे 6व्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांचा एकूण DA हा 246% वरून 252% इतका झाला आहे. तर 5व्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांचा एकूण DA हा 455% वरून 466 इतके टक्के इतका झाला आहे. बघा, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना कधी मिळणार DAला पुन्हा प्रश्नचिन्ह. महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवा तसेच विधी विभागातील अधिकारी तसेच सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना या केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. तर राज्यातील सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या DAमध्ये वाढ करण्याचा अधिकृत निर्णय लवकरच या ठिकाणी निर्गमित केला जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे या राज्य कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या DA वाढीसह जानेवारीपासून DA थकबाकी अदा करण्याचे जे निर्देश आहेत ते निर्देश एकूणच काय आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.